भारज बुद्रुक ते शेगाव भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा. जाफराबाद तालुक्यातील भारज बुद्रुक येथील भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा दहा मार्चपासून सुरुवात असून या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने संत Gajanan Maharaj पायी दिंडी सोहळा कमिटीने अकराशे भव भाविक भक्तांनी सहभाग नोंदवला. भारज बुद्रुक येथील पायी दिंडी सोहळा पायी दिंडी दिनांक दहा मार्च सकाळी पाच वाजता भारज बुद्रुक येथून प्रस्थान करणार आहे. दिंड्या अंतर्गत भारज बुद्रुक पायी दिंडीचा तिसरा क्रमांक लागतो. येथील अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या दिंडीमध्ये अकराशे भाविक सहभागी झाले असून यामध्ये महिला, बाळगोपाळ, युवक, ज्येष्ठ अशा सर्वांचा समावेश असणारी ही दिंडी आहे. दिंडीचा प्रवास भारज बुद्रुक कोळेगाव चिखली मुक्काम शेलुंद उदयनगर बाबाचा मळा. भाविकांच्या मदतीसाठी या दिंडीमध्ये पन्नास युवक स्वयंसेवक म्हणून जबाबदारी पार पाडणार. त्याचबरोबर पायी दिंडीमधील वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी डॉक्टरांची विशेष टीम राहणार आहे व विशेष ॲम्ब्युलन्स या ताफ्यात असणार आहे. सिक्युरिटी पोलीस या रस्त्यामध्ये ज्या ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत गावे येथील त्या त्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी दिंडीसाठी कर्तव्य पार पाडतील. रात्री कीर्तनास ह भ प दत्तात्रय महाराज चिखलीकर यांचे कीर्तन राहील. उदयनगर येथे हे कीर्तन सेवा पार पाडतील. अंत्रज येथे ह भ प कृष्ण महाराज पाटील हे कीर्तन सेवा देतील. बाबाचा मळा ह भ प तुकाराम महाराज जायभाय हे कीर्तन सेवा देतील. पायी दिंडी सोहळ्याच्या कमिटीमध्ये माहिती देताना विष्णू महाराज बोडखे तसेच ज्ञानू पेटर आणि माजी सरपंच तुळशीराम पायघन आणि तसेच दिंडी प्रमुख बंडू महाराज महानोर, शरद भाऊ अंकुशकर, विनायक देशमुख, गणेश बोडखे, विष्णू तेलंगरे, राजू भुते, नाना बोडखे, दत्तू सुरडकर आदी यावेळी उपस्थित होते. जाफराबाद प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, भारज बुद्रुक.
पंढरीचा.